रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कौंढर काळसूर गावात शेती फवारणी पंपाचे मोफत वाटप, मनसे शाखा कौंढर काळसूर यांचा स्तुत्य उपक्रम. गुहागर तालुक्यातील कौंढर काळसूर गावात महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखेसह संपर्क अध्यक्ष समीर जोशी यांच्या व कौंढर काळसूर शाखेच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका गुहागर या पक्ष संघटनेचे संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कौंढर काळसूर गावातील 7 वाड्यांमध्ये 7 शेती फवारणी पंपाचं मोफत वाटप करण्यात आलं.
यावेळी मनसेचे शाखा अध्यक्ष सुनील मुकनाक, सामाजिक कार्यकर्ते मंदार जोशी, उपाध्यक्ष विलास शितप, विकास जोशी, ग्रामपंचायत सदस्य सचिन जोशी, वर्षा शितप, रजनी कदम, किशोर बामणे, सीताराम खांडेकर, रमेश जोशी, तुकाराम जोशी, महेंद्र मुकनाक, विलास जोशी यांच्या नेतृत्वाखालील कौंढर काळसूर गावातील 7 वाड्यात 7 शेती फवारणी पंपाचे मोफत वाटप करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका गुहागर या राजकीय पक्षाचे संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि राजकीय कार्याचा गौरव करून प्रमोद गांधी यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो अशा मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या. मनसेच्या या स्तुत्य उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.